Vrischik rashi ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहांमध्ये मोठा बदल होणार आहे. तसेच ऑगस्ट महिन्यात दोन बलवान राजयोग निर्माण होतील. प्रत्यक्षात या महिन्यात लक्ष्मी नारायण आणि गजलक्ष्मी राजयोग निर्माण होतील. महिन्याच्या सुरुवातीला गजलक्ष्मी राजयोग निर्माण होईल. या महिन्याच्या सुरुवातीला मिथुन राशीत गुरु आणि शुक्र यांच्या युतीमुळे गजलक्ष्मी राजयोग निर्माण होईल. ग्रहांच्या या शुभ स्थानाचा फायदा वृश्चिक राशीच्या लोकांना होणार आहे. या राशींना संपत्ती आणि आनंद मिळेल. ऑगस्टमध्ये ग्रहांच्या संक्रमणाचा फायदा कशा प्रकारे वृश्चिक राशीवर होईल, चला जाणून घेऊयात. वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्यात तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमच्या कार्यक्षमतेवर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. तुमच्यावर अधिक जबाबदारी येऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचे प्रदर्शन करण्याची संधी मिळेल. सहकाऱ्यांसोबत सहकार्य केल्याने अनुकूल परिणाम मिळतील, ज्यामुळे वाढीच्या संधी उपलब्ध होतील. भावनिकदृष्ट्या हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चिंतनशील असणार आहे. तुम्हाला आत्मनिरीक्षणाचे क्षण अनुभवायला मिळतील, ज्यामुळे वैयक्तिक वाढ आणि सखोल आत्मसमज निर्माण होतील. स्वतःला कमकुवतपणा स्वीकारण्याची परवानगी द्या, कारण हे भूतकाळातील आघात बरे करण्याचा एक मार्ग बनू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या महिन्यात तुमच्या आरोग्याला प्राधान्य देण्याचा सल्ला दिला जातो. तुमची ऊर्जा पातळी वाढवण्यासाठी संतुलित आहार आणि नियमित व्यायामावर लक्ष केंद्रित करा. या महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रवास फायदेशीर ठरेल. आनंद असो वा व्यवसाय, सहली मौल्यवान माहिती आणि संधी प्रदान करतील. वृश्चिक राशी या महिन्यात येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्याचे फायदे लक्षणीय आहेत. हे काम यशस्वीरित्या पार पाडल्याने तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या भविष्यातील प्रयत्नांसाठी अनुकूल आणि धोरणात्मक स्थान मिळेल. अशा प्रकारे संकोच कृतीसाठी मार्ग मोकळा करेल, कारण दीर्घकालीन बक्षिसे तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही तात्पुरत्या अस्वस्थतेपेक्षा खूपच जास्त असतील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी स्वतःचे व्यवसाय न करणाऱ्यांसाठी उत्पन्न मिळवण्यासाठी पर्यायी मार्ग आणि साईड प्रोजेक्ट शोधण्याचे आवाहन आहे. नोकरी बदलणे तात्काळ आवश्यक नसले तरी तुमच्या कौशल्यांशी आणि आवडींशी खरोखर काय जुळते याबद्दल थांबून आत्मपरीक्षण करणे फायदेशीर आहे. संपूर्ण आत्ममूल्यांकन करणे हे भविष्यातील व्यावसायिक समाधान आणि यशासाठी पाया घालणारे एक महत्त्वाचे साधन आहे. प्रेमाच्या बाबतीतही असाच दृष्टिकोन बाळगणे उचित आहे. तुमच्या प्रेमसंबंधात तुमच्या सर्व संसाधनांचा वापर कमी करावा लागणार नाही, परंतु तुमच्या संवादात मोकळेपणा आणि थेटपणा तुम्हाला चांगला फायदा होईल. या महिन्यात नातेसंबंधांमुळे तुमच्यावर जास्त दबाव येण्याची शक्यता नाही, तरीही अनपेक्षित गोष्टींसाठी तयारीची स्थिती राखणे शहाणपणाचे आहे. तुमच्यात असलेली नैसर्गिक लवचिकता आणि दूरदृष्टी पाहता आपोआप घडणाऱ्या घटनांना कृपेने हाताळणे हे चिंतेचे कारण नसावे.
तुमच्या वैयक्तिक संबंधांना बळकटी देण्यासाठी संगोपन आणि लक्ष देणे आवश्यक आहे. तुमच्या प्रियजनांच्या गरजा आणि इच्छा समजून घेण्यासाठी वेळ द्या. अर्थपूर्ण संभाषणांमध्ये सहभागी होणे आणि सहानुभूती दाखवणे यामुळे संबंध मजबूत होऊ शकतात आणि तुमच्या संवादांमध्ये अधिक सुसंवाद निर्माण होऊ शकतो. दरम्यान तुमचे काम आणि वैयक्तिक वचनबद्धता आनंद आणि विश्रांतीला प्रेरणा देणाऱ्या क्रियाकलापांसह संतुलित करण्याचा विचार करा. मग ते सर्जनशील छंद जोपासणे असो, बाहेर वेळ घालवणे असो किंवा मित्र आणि कुटुंबाच्या सहवासाचा आनंद घेणे असो, हे क्षण तुमच्या आत्म्याला पुन्हा जिवंत करतील. ते तुम्हाला ताजेतवाने दृष्टिकोन आणि वाढीव जोमाने आव्हानांना तोंड देण्यास मदत करतील. थोडक्यात, Vrischik राशीसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना अनोख्या संधी आणि आव्हानांचे मिश्रण सादर करतो. तुमच्या नैसर्गिक शक्ती आणि अनुकूलतेवर अवलंबून राहून तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाकडे नेणारे नवीन अनुभव स्वीकारू शकता. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि त्यांना तुमच्या निर्णयांचे मार्गदर्शन करू द्या. हे जाणून घ्या की तुमच्याकडे आत्मविश्वास आणि स्पष्टतेने येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तोंड देण्याची लवचिकता आणि शहाणपण आहे. Vrischik rashi ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या सामाजिक संबंधावर, मैत्रीवर आणि दीर्घकालीन ध्येयांवर एक शक्तिशाली प्रकाशझोत टाकतो. हा महिना तुम्हाला तुमच्या समुदायाशी संवाद साधण्यास, सामायिक दृष्टिकोनांवर सहयोग करण्यास आणि तुमचे नेटवर्क वाढवणाऱ्या संधी स्वीकारण्यास प्रोत्साहित करतो. सामूहिक प्रयत्नांसाठी आणि नाविन्यपूर्ण कल्पनांसाठी हा एक उत्साही काळ आहे. या ऑगस्टमध्ये तुमचे प्रेमजीवन तुमच्या सामाजिक क्षेत्राशी सुंदरपणे गुंफलेले आहे. जोडप्यांसाठी गट क्रियाकलापांमध्ये किंवा सामायिक मानवतावादी प्रयत्नांमध्ये सहभागी होणे तुमचे बंध अधिक घट्ट करू शकते. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या मित्रमंडळातून किंवा सामुदायिक प्रकल्पांमध्ये सहभागाद्वारे नवीन संबंध निर्माण होऊ शकतात. तुमचे आदर्श आणि बौद्धिक कुतूहल सामायिक करणारे भागीदार शोधा. Vrischik राशी करिअरबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुम्हाला टीमवर्क, नेटवर्किंग आणि सहयोगी प्रकल्पाद्वारे यशाच्या संधी मिळतील. तुमच्या धोरणात्मक मनाचे गट सेटिंग्समध्ये खूप कौतुक केले जाईल, विशेषतः जेव्हा तुम्ही सामायिक दृष्टिकोनासाठी काम करत असाल. मागून नेतृत्व करण्यास किंवा सामूहिक प्रयत्नांमध्ये तुमच्या अद्वितीय अंतर्दृष्टीचे योगदान देण्यास घाबरू नका. आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर ऑगस्टमध्ये गट गुंतवणूक, सामायिक उपक्रम किंवा मानवतावादी कारणाशी संबंधित आर्थिक बाबींवर प्रकाश टाकला जातो. सामायिक संसाधनांशी संबंधित कोणत्याही करारांचा आढावा घेताना काळजीपूर्वक विचार करा. नाविन्यपूर्ण आर्थिक धोरणे शोधण्यासाठी किंवा तुमचा विश्वास असलेल्या कारणांमध्ये योगदान देण्यासाठी हा चांगला काळ आहे, परंतु नेहमीच काळजीपूर्वक संशोधन असावे. Vrischik राशी तुमचे कल्याण राखण्यासाठी तुम्हाला इतरांशी जोडणाऱ्या आणि मानसिक उत्तेजन देणाऱ्या क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा.
गट फिटनेस वर्ग, सांघिक खेळ किंवा मित्रांसोबत बौद्धिक चर्चा करणे फायदेशीर ठरेल. आत्मनिरीक्षण आणि भावनिक प्रक्रियेसाठी पुरेसा एकांत वेळ देऊन तुम्ही तुमची सामाजिक ऊर्जा संतुलित करत आहात याची खात्री करा. वृश्चिक राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा व्यावसायिक विस्तार आणि वैयक्तिक चिंतनाचे आमंत्रण देते. पहिल्या दिवशी करिअरच्या महत्त्वाकांक्षा वाढतील. नवीन प्रकल्प सुरू करा किंवा आदरणीय महत्त्वाकांक्षांशी जुळवून घ्या. मंगळ सामाजिक संबंध वाढवतो, ज्यामुळे नेटवर्किंग संधी उघड होऊ शकतात. शुक्र तुमच्या करिअर क्षेत्रात महिन्याच्या मध्यात मागे सरकतो. व्यावसायिक मार्गांचे किंवा न सुटलेल्या व्यावसायिक समस्यांचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी या वेळेचा वापर करा. तुमच्या घरगुती क्षेत्रात एकोणीस तारखेला घरगुती बाबी किंवा मालमत्तेच्या व्यवहारांना अंतिम स्वरूप देण्यास उद्युक्त करतो. आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित दिनचर्या आणि ताण व्यवस्थापन आवश्यक आहे. महिन्याच्या अखेरीस वैयक्तिक कामांमध्ये व्यस्त उपक्रम प्रेरणा पुन्हा जागृत करू शकतात. सर्जनशीलता मुक्तपणे व्यक्त करा. चालू आव्हानांवर व्यावहारिक उपायांसाठी विद्यमान संसाधनांचा वापर करा. ऑगस्टचा विषय म्हणजे छाननीद्वारे परिवर्तन. भविष्यातील ध्येये मजबूत करण्यासाठी आत्मजागरूकता स्वीकारणे. वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी अंतर्दृष्टी वापरा, तर गुंतागुंतींना सुरेखपणे मार्गक्रमण करण्यासाठी अंतर्ज्ञानी मार्गदर्शनाचा आदर करा. एकंदरीत पाहता वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना शुभ ठरणार आहे.